विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे Doctor Babasaheb Ambedkar Research Training Institute, म्हणजे ज्या संस्थेला आपण BARTI या नावाने ओळखतो, तर या BARTI या संस्थेने एक सर्क्युलर जे आहे 8 एप्रिल 2025 रोजी पब्लिश केलं होतं आणि ते सर्क्युलर होतं Babasaheb Ambedkar National Research Fellowship 2021 आणि 2022मध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय झाले होते, जे विद्यार्थी पात्र होते, तर अशा सर्व विद्यार्थ्यांची नोंदणी जी आहे ती एका नवीन पोर्टलवर करायची होती. या संदर्भात त्यांनी पब्लिक सर्क्युलर जे आहे ते 8 एप्रिल 2025 रोजी पब्लिश केलं होतं. मित्रांनो बघा, 2021साठी 795 विद्यार्थी हे क्वालिफाय झाले होते किंवा पात्र झाले होते आणि 2022मध्ये 763 विद्यार्थी क्वालिफाय झाले किंवा पात्र होते. आता या सगळ्या विद्यार्थ्यांची नोंदणी बार्टीच्या नवीन पोर्टलवर करणं गरजेचं होतं. 15 एप्रिल 2025 पर्यंत ही मुदत देण्यात आली होती. मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांना टेक्निकल इश्यू येत आहे, वेबसाईट ओपन होत नाही. त्यांनी जी लिंक दिली आहे त्या PDFमध्ये, तर ही PDFमध्ये लिंक कॉपी केल्यानंतर ती ओपन होत नाही किंवा आपण मॅन्युअल टाकली तरी ती ओपन होत नाही. तर म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म जे आहेत ते राहून गेले. मग ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन बार्टीने एक नवीन सर्क्युलर जे आहे ते शेअर केलं आहे, ते प्रसिद्ध केलं आहे, पब्लिश केलं आहे आणि त्या सर्क्युलरनुसार जी डेट होती 15 एप्रिलची ती एक्सटेंड करण्यात आली असून आता 25 एप्रिल 2025 पर्यंत तुम्हाला तुमच्या पोर्टलवर तुमची सर्व माहिती जी आहे त्याची नोंदणी करायची आहे, एनरोलमेंट तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे आणि ज्या काही डिटेल्स, बेसिक डिटेल्स ज्या मागत आहे त्या सर्व तुम्हाला त्या ठिकाणी करायच्या आहे 25 एप्रिल 2025च्या दरम्यान. मित्रांनो, हे जर तुम्ही केलं नाही तर कदाचित तुमची फेलोशिप जी आहे ती येणार नाही किंवा त्याला टेक्निकल अडचणी येऊ शकतात. त्याच्यामुळे सगळं ऑपरेशन जे आहे, सगळं ऑपरेट जे आहे ते त्या पोर्टलवरूनच केलं जाणार आहे. त्याच्यामुळे तिथे जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला देतो, तिथून तुम्ही ती डायरेक्ट कॉपी केली तरी चालेल, म्हणजे तुम्हाला दुसरीकडे लिंक शोधायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट जी आहे ही बार्टीने तुम्हाला दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.